अंतरवाली सराटीतून सुरू झालेला मनोज जरांगे पाटलांचा मराठा आरक्षणाचा लढा आता काही दिवसात मुंबईच्या वेशीवर येऊन पोहोचणार आहे. सप्टेंबर महिन्यात अंतरवाली सराटीत मराठा आरक्षणासाठी आंदोलन सुरू असताना त्यावर लाठीचार्ज झाला आणि त्यानंतर जरांगेंचं उपोषण चर्चेत आलं. गेल्या काही महिन्यांपासून जरांगे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलन करतात आणि आता त्यांनी मुंबई गाठत चक्काजाम आंदोलनाचा इशारा दिलाय. पण मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी समाजातून आरक्षण देण्याची जरांगेंची मूळ मागणी आहे. पण या आंदोलनादरम्यान जरांगेंच्या मागण्याही वाढत गेल्या आणि दुसरीकडे छगन भुजबळ आक्रमक झाल्यानं मराठा आंदोलनात अनेक गोष्टी बदलल्या. पण मराठा आरक्षणासाठीचं आंदोलन जसं पुढे जाते तसं जरांगेंची भूमिका बदलतीये का? या सगळ्यात जरांगेंचा sanjay raut होतोय का असा सवाल उपस्थित होतोय. नमस्कार, मी भाग्यश्री आणि tod मराठीमध्ये तुमचं स्वागत. मनोज जरांगेंनी मराठा आरक्षणासाठी आंदोलन सुरू केलं तेव्हा त्यांच्या आंदोलनाची तीव्रता बघून काहीही झालं तरी जरांगे आरक्षण मिळवणारच असं चित्र तयार झालेलं. जरांगे उपोषण करत अगदी पाणीही प्यायला नकार देत सरकारला वेठीस धरत होते. जरांगेंचं पहिल्या टप्प्यातलं उपोषण थांबवण्यासाठी खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना अंतरवाली सराटी गाठावं लागलं होतं. त्यानंतरही जेव्हा जरांगे दुसऱ्यांदा उपोषणाला बसले तेव्हाही जरांगेंशी वाटाघाटी करण्यात शिंदे सरकारला बरेच प्रयत्न करावे लागले होते. मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी मनोज जरांगे पाटलांनी केली. आता जरांगेंची मागणी ही सुरुवातीला मराठवाड्यातल्या मराठा समाजापुरती मर्यादित होती, पण जरांगेंनी हळूहळू मागण्या वाढवल्या आणि सरकारला कात्रीत धरलं. मराठवाड्यानंतर जरांगेंनी संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठा समाजासाठी त्यांची मागणी लावून धरली. शिवाय पत्नीकडील नातेवाईकांसाठीही कुणबी प्रमाणपत्राची मागणी केली. पण या सगळ्यात भुजबळांनी जरांगेंच्या या वाढीव मागण्यांना मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायला विरोध केला आणि मराठा आंदोलनाची दिशा बदलली. भुजबळांनी जरांगेंविरोधात भूमिका घेतल्यानंतर ओबीसी समाजातल्या इतर नेत्यांनीही आवाज उठवला. शिवाय जरांगेंसमोर पडती भूमिका घेणाऱ्या सरकारची बाजूही भक्कम झाली. मात्र या सगळ्यात जरांगेंनी भुजबळांवर वैयक्तिक टीका टिप्पणी आरोप करायला सुरुवात केली. भुजबळांचा एकेरी उल्लेख करत टीका केली आणि यामुळे त्यांचा मराठा आरक्षणावरचा फोकस हललाय का असा सवालही उपस्थित होऊ लागला. ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारेंनीही यावरून टीका केली होती. जरांगे पाटील हे सुरुवातीला आरक्षणासाठी लढत असल्याचं निश्चित वाटत होतं, पण अलीकडे त्यांची भूमिका पाहून आरक्षणावरील लक्ष विचलित झाल्याचं वाटतंय. त्यांनी व्यक्तिगत टीका टिप्पणी करणं शोभत नाही असं अंधारे म्हणाल्या होत्या. जरांगेंच्या जंगी सभा या सभांवर लाखो रुपयांची उधळण, या सभांमधून वैयक्तिक टीका यामुळे जरांगेंचा आरक्षणावरून फोकस हललाय का असे सवाल उपस्थित झाले. यानंतर असाही प्रश्न उपस्थित झाला की जरांगे मॅनेज झालेत का? कारण आपल्या उपोषणावर ठाम असणाऱ्या जरांगेंनी वेळोवेळी आपली डेडलाईन बदलली. चोवीस डिसेंबरचा अल्टिमेटम दिल्यानंतर जरांगेंनी आता वीस जानेवारीला मुंबईत धडकण्याचा इशारा दिला. यामुळे जरांगेंची भूमिका बदलत चालली आहे का असा सवालही उपस्थित झाला. मराठा आरक्षणावरून सुरू असलेल्या वादविवादात जरांगेंची तुलना संजय राऊतांशीही होतीये.
आता sanjay raut त्यांच्या रोखठोक भूमिकेसाठी, वक्तव्यांसाठी ओळखले जातात. त्यामुळे साहजिकच रोज सकाळी राऊतांभोवती प्रसारमाध्यमांचा गराडा असतो. राऊत कधी वैयक्तिक मत मांडतात तर कधी एखाद्या विषयावर पक्षाची भूमिका स्पष्ट करतात आणि तसंच काहीसं चित्र आता जरांगेंबाबतही दिसतंय. गेल्या काही काळापासून manoj jarange सकाळीच प्रसारमाध्यमांशी संवाद साधतात आणि दिवसभर त्यांच्या वक्तव्याच्या बातम्या होतात. त्यामुळे मनोज जरांगेंचा sanjay raut होतोय का अशी चर्चाही दबक्या आवाजात रंगू लागली आहे. काही महिन्यांपूर्वी जरांगेंचं पुढचं पाऊल काय असेल यावर तर्कवितर्क लावले जात होते. मात्र आज जरांगे प्रसार माध्यमातून त्यांच्या पुढच्या आंदोलनाची रूपरेषा स्पष्ट करतायत, टीकेला प्रत्युत्तर देतात. पण यामुळे जरांगेंची हवा कमी होत चालली आहे का? सरकारला जरांगेंना मॅनेज करणं सोपं जात आहे का? असे सवालही उपस्थित होत आहेत. वीस जानेवारीला जरांगे अंतरवाली सराटीतून मुंबईच्या दिशेने निघणार आहेत. यावेळी जरांगे गोळी घातली तरी मागे हटणार नसल्याचं म्हणतात. मुंग्यांसारखे मराठे घराच्या बाहेर पडणार आहेत. सरकारनं मारहाण केली किंवा गोळ्या घातल्या तरीही आरक्षणाच्या मागणीवरून मागे हटणार नाही. ज्या ज्या वेळी मी बोलतो त्या त्यावेळी ते करतो. आता मुंबईला गेल्यावर माघार घेणार नाही. संपूर्ण शक्ती पणाला लावण्याची माझी तयारी आहे. वेळप्रसंगी जीव देखील द्यायची तयारी आहे. मात्र आता आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही गोरगरीब मराठे मागे हटणार नाहीत, असा इशारा जरांगेंनी दिलाय. आता लाखो लोकांसोबत जरांगे खरंच मुंबई गाठणार की त्याआधी सरकार काही हालचाली करणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण खरंच जरांगेंची भूमिका बदलत चालली आहे का? जरांगेंच्या रोजच्या वक्तव्यामुळे त्यांचा sanjay raut होत चाललाय का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ times of democracy T O D मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.